Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. मेहरबानी करा, माझ्या घरी येऊ नका, मी नारायण राणेंना सांगितलं होतं. गणपत कदम. मेहरबानी करा, माझ्या घरी येऊ नका, मी नारायण राणेंना सांगितलं होतं. मग माझाही नाईलाज झाला. निवडणुकीत मतदान करून उपकाराची परतफेड करणं हे कर्तव्य माझ्या तत्वात बसत नाही, कारण मी जिथे आहे तिथे कायम आहे. मैत्री जपली त्याबद्दल धन्यवाद, पण मी माझं मतदान तुम्हाला देणार नाही हे माझं वाक्य होतं. मतदान मी स्वतः तुम्हाला करेन किंवा आणखी कोणाचा प्रचार करणं, राणेसाहेबांना मत टाकणं हे कधीही माझ्या तोंडातून आलेलं नाही आणि येणार पण नाही. दादा, तुम्ही उभे राहा, मी तुमच्या पाठीशी आहे असं चित्र मीडियाने रंगवलं, त्यामुळं दुःख झालं. दोनच दिवसापूर्वी गणपत कदम आणि नारायण राणे यांची भेट झाली होती राजापूरमध्ये. नारायण राणे यांच्या भेटीनंतर उबाठाचे माजी आमदार गणपतराव कदम यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मीडियाने अर्धसत्य दाखवल्यामुळे मी व्यथित झालो.
आलात माझ्या घरी, जुनी मैत्री जपलीत त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. पण तुम्हाला विनम्रपणे तुम्हाला सांगतो की मी माझं मतदान तुम्हाला देणार नाही. याची पाहिजे तर कॅसेट तुम्हाला मिळेल, ज्याने कोणी केली असेल, पण यूट्यूबला ही दाखवली असं मला कळलं. यूट्यूबला दाखवली की मी माझं हे वाक्य आहे, तुम्ही जरी आलात तरी मी मतदान करणार नाही. पण मला सांगायला खेद वाटतो की मीडियाने तेवढंच वाक्य बाजूला ठेवून दादा तुम्ही उभे राहा, मी तुमच्या पाठीशी ठामपणे आहे असं जे चित्र रंगवलं गेलं, त्यामुळे मला एवढं दुःख झालं की माझं एक राजकीय कारकीर्द परत काय माझा अंत होतो आहे की काय. परंतु तुम्ही विचार करा की सोमवारी या मतदारसंघामध्ये खासदार साहेबांच्या 5 सभा झाल्या. त्या पाचही सभेला मी हजेरी लावलेली आहे. ओणीची एक सभा सोडून चारही सभांमध्ये माझी भाषणं आहेत. आणि सेकंड डेला हे घडलं. जर मला जायचंच असतं किंवा त्यांना मदतच करायची असते तर ह्या 4 सभेंना मी हजेरीच लावली नसती. ज्याने माझ्या त्या घराच्या इथे प्रस्तावना केली. मी सुरुवातीला तुम्हाला सांगतो, मी माझ्या घरात त्यांना घेतलेलं नाही, ज्याला आपण खळं म्हणतो. तर माझं जरा बांधलेलं आहे व्यवस्थित, काही लोकांनी पाहिलं असेल. तिथेच बाहेर मी खुर्च्या मांडलेल्या होत्या, त्याच्यावरच ते बसले. घरात अजिबात प्रवेश नव्हता, हे तुम्हाला स्पष्ट सांगतो. अजिबात घरात माझ्या प्रवेश नव्हता. बसल्यानंतर ज्याने प्रस्तावना केली तो मनुष्य, त्याचं नाव आहे मनोहर कदम, त्याला आम्ही सगळे भाई म्हणतो. हे मनोहर कदम हे ट्रॉफिक पोलीसमध्ये होते आणि रिटायर झाले. ते रिटायर झाल्यावर त्यांची पेन्शन अडवली गेली, सर्व्हिस. की या मतदारसंघात मी निवडणूक लढवतोय, तुम्हाला माहिती आहे, मी उमेदवार आहे, तुम्ही माझे मतदार आहात. तुम्ही मतदान कोणाला करायचं तो तुमच्या मनाचा प्रश्न आहे, पण माझे मतदार म्हणून मी तुम्हाला भेटू शकतो. ही त्यांची वाक्य आहेत. त्याप्रमाणे ते मंगळवारी सकाळी 12:10 माझ्या घरी आले. घरी आल्यानंतर मी आमचे जे गावचे एक प्रमुख आहेत त्यांना सांगितलं, तुम्ही स्वागत करा. त्यांनी त्यांचं स्वागत केलं, शाल वगैरे दिली, गुच्छ वगैरे दिला. इथपर्यंतचा सगळा व्यवहार सगळा व्यवस्थित होता. प्रश्न जो पुढे घडला, की ज्या दिवशी फॉर्म भरला गेला आपल्या खासदारांचा, त्या दिवशी मी मुंबईवरून निघालेलो आहे आणि मी इकडे आलेलो आहे. तो ह्यांच्या प्रचाराला आलो का? ह्यांना तिकीट नंतर मिळाली. मग मी आलो तो मग आमच्या पक्षाच्या प्रचाराला आलो ना. एवढं करूनही जर चित्र असं, अर्थात ते कोण रंगवते काय रंगवते, तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही सुज्ञ आहात, तुम्हाला त्यातून कळलं आहे, म्हणून हा खुलासा करावा. आणि तुमच्याकडे काही मनात शंका असेल की तुम्ही एवढं जरी म्हणालात तरी आमच्या मनात शंका आहे, त्याच्या लोकांना मी काय सांगू का तुम्ही ह्यांना मतं देऊ नका? ती त्यांचीच माणसं होती. मी म्हटलं बाबा दादांना तुम्ही मतदान करा आणि त्यांना विजयी करा. जसं त्यांनी सिंधुदुर्गात काम केलं तसं RATNAGIRI त तुम्हाला करून दाखवतील. हे वाक्य मी बोललेलं आहे, मी वाक्यातून मागे नाही येणार. मी हेही सांगितलं की सिंधुदुर्गाचा विकास त्यांनी भरपूर केलेला आहे, आता त्यांना संधी मिळाली ते इकडे तुमच्या RATNAGIRIचा पण विकास करतील. निवडणुकीत तुम्हाला मदत करून उपकाराची फेड हे माझ्या तत्वात बसत नाही, कारण मी जिथे आहे तिथे कायम आहे, त्यामुळे परतफेड वगैरे दुसऱ्या मार्गाने होऊ शकेल. पण मतदान मी स्वतः तुम्हाला करणं किंवा मी आणखी कोणाला प्रचार करणं, अरे जाऊ दे रे आता कशाला सारखे सारखे तेच राणेसाहेबांना मतं टाकणं, हे कधीही माझ्या तोंडातून आलेलं नाही आणि येणार पण नाही. संदीप मालपेकर यांच्या घरी झाली, त्यानंतर ते खलिफेबाईंना भेटले, त्यांच्याकडे त्यांनाही ते भेटले.
त्याची चर्चा कुठे झाली नाही, गणपत कदमाचीच चर्चा आली. असं म्हणजे त्याबद्दल मला खेद वगैरे काही नाही, कारण शेवटी मी जवळचा असल्यामुळे ती चर्चा होऊ शकते. आणि
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.